नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, जिल्हा न्यायालयामार्फत एक परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर या परिपत्रकाद्वारे तुम्हाला जे एक्झाममध्ये मार्क्स मिळेल त्यामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. तर हे परिपत्रक कशा प्रकारचं आहे आणि यामध्ये काय म्हटलं आहे ते संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर जिल्हा न्यायालयामध्ये शिपाई व हमाल आणि लिपिक या पदाची परीक्षा ही पाच फरवरीपासून सुरू होणार आहे. तर पाच आणि सात फरवरीला लिपिक या पदाची परीक्षा आहे आणि उर्वरित दिवशी शिपाई व हमाल या पदाची परीक्षा घेतल्या जाणार आहे. तर तुमची जी परीक्षा आहे हे वेगवेगळ्या शिफ्टमध्ये होत असल्यामुळे तुमचं या ठिकाणी नॉर्मलायझेशन केल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर लिपिक आणि शिपाई व हमाल या दोन्ही परीक्षेचं नॉर्मलायझेशन केलं जाणार आहे. याबाबत परिपत्रक पण प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर बघा परिपत्रक कशा प्रकारचं आहे. तर तर बघा मित्रांनो, सूचना याद्वारे कळवण्यात येते की जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस कनिष्ठ लिपिक व शिपाई व हमाल या पदासाठी स्क्रीनिंग चाचणी ही राज्यातील परीक्षा केंद्रावर वेगवेगळ्या सत्रामध्ये घेण्यात येणार असून प्रत्येक सत्राच्या प्रश्नपत्रिका ह्या वेगवेगळ्या असतील. ठीक आहे, तर ज्या काही प्रश्नपत्रिका असतील मित्रांनो ह्या वेगवेगळ्या असणार आहेत प्रत्येक सत्राच्या. परीक्षार्थीची संख्या विचारात घेता स्क्रीनिंग चाचणी ही एकापेक्षा जास्त सत्रात पार पाडावयाची असल्याने भिन्न प्रश्नपत्रिकेच्या काठिण्य पातळीचे समीकरण नॉर्मलायझेशन करण्यात येईल व त्यासाठी मीन स्टँडर्ड डिवायडेशन मेथड पद्धतीचा अवलंब करण्यात येईल. तर मित्रांनो, तुमचं या ठिकाणी नॉर्मलायझेशन केले जाणार आहे. काठिण्य पातळी प्रश्नपत्रिकेची काठिण्य पातळी विचारात घेऊन तुमचं नॉर्मलायझेशन या ठिकाणी केल्या जाणार आहे. ठीक आहे, आणि या ठिकाणी नॉर्मलायझेशन मेथड कशा प्रकारचं आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मीन स्टँडर्ड डिवायडेशन मेथड. ठीक आहे मित्रांनो, हे ते सूत्र या प्रकारे तुमचं नॉर्मलायझेशन केल्या जाणार आहे. ठीक आहे, तर कोणाला सूत्र समजलं असेल तर कमेंट करून सांगायचं. ठीक आहे मित्रांनो, नॉर्मलायझेशन तुमचं या ठिकाणी होणार आहे. तर मित्रांनो, हे नॉर्मलायझेशन किती धोक्याचं असते, ज्या विद्यार्थ्यांनी तलाठीचा पेपर दिलेला त्यांना चांगल्या प्रकारचं माहीत आहे. तर हे नॉर्मलायझेशन कोणत्याही विद्यार्थ्यासाठी फायद्याचं ठरू शकते आणि कोणत्याही विद्यार्थ्यासाठी धोक्याचं पण ठरू शकते. ज्या विद्यार्थ्यांनी तलाठीची परीक्षा दिलेली आहे त्यांना नॉर्मलायझेशन कशा प्रकारचं होते हे पूर्णपणे माहीत आहे. यामध्ये दोनशेपैकी दोनशे चौदा पण मार्क्स विद्यार्थ्याला मिळू शकतात आणि एकशे ऐंशी मार्क्स असले तरी तुमचे मार्क या ठिकाणी एकशे चाळीस पण होऊ शकतात. तर काही विद्यार्थ्याला नॉर्मलायझेशनचा फायदा होऊ शकतो आणि काही विद्यार्थ्यांना नॉर्मलायझेशनचा तोटा पण होऊ शकतो. जर तुम्हाला छत्तीस मार्क्स मिळाले लिपिक यामध्ये तर तुमचे मार्क चाळीस बेचाळीस पण होऊ शकतात किंवा तीस अठ्ठावीस पण होऊ शकतात. नॉर्मलायझेशनमध्ये मित्रांनो काही पण होऊ शकते. ठीक आहे, तर तुमची एक्झाम झाल्यानंतर टी सी एस कंपनीमार्फत आठ दिवसामध्ये तुमची उत्तरपत्रिका प्रसिद्ध केल्या जाते. जर तुम्हाला त्या उत्तरपत्रिकेवर आक्षेप घ्यायचा असेल त्याला काही दिवस दिल्या जाते आणि जेव्हा तुम्ही उत्तरपत्रिकेवर आक्षेप घेता, आक्षेप घेतल्यानंतर फायनल उत्तरपत्रिका प्रसिद्ध केल्या जाते आणि फायनल उत्तरपत्रिका प्रसिद्ध झाल्यानंतर नॉर्मलायझेशन करून तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहे हे जाहीर केलं जाते. नॉर्मलायझेशनमुळे जो कटऑफ जो असतो पात्र यादीसाठी तो हाय लागतो, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी जास्तीत जास्त मार्क मिळवण्याचा प्रयत्न करावा लागेल. ठीक आहे मित्रांनो, तर या भरतीबाबतची आणखी काही अपडेट आली त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं. ठीक आहे, व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.